मस्त वाटतं एकदम. ते या गोमुखातून बाहेर निघते.
असं कुठे जनरली नाही बघायला भेटत.
अच्छा, हा फक्त 215 रुपये.
ऑल ओव्हर इंडिया माझ्याकडे 4 फूटपर्यंत येतात समय. white metal काळा नाही पडणार.
ते समोरासमोर जे काय आहे ते लिहिलं आहे म्हणजे
140 रुपीजपासून स्टार्ट होणार. ते बघा, डिटेलिंग बघा.
हां,
त्यांच्यासाठी kg असतो आपला रेट.
सुरुवात होते फक्त 14 रुपयांपासून. वर्क पण भारी आहे एकदम.
मध्ये पण ते बघा, 7 साईजेस आहे आपला. पित्तल बालगोपाळचं कॉम्बिनेशन एकदम चांगलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत दक्षिण मुंबईतील प्रसिद्ध अशा panjarpole या एरियामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत त्या शॉपचं नाव आहे साई गणेश हँडीक्राफ्ट्स. तिथे भेट देण्याचं कारण म्हणजे आपल्या रोजच्या वापराच्या वस्तू आणि मूर्त्या वगैरे या ठिकाणी मिळतात. म्हणजे ब्लॅक मेटलमध्ये, व्हाईट मेटलमध्ये आणि ब्रासमध्ये वगैरे यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे जे सर्व मिळते त्याची सुरुवात होते फक्त 14 रुपयांपासून. भरपूर सारी व्हरायटी होती. आपण ॲक्च्युली या ठिकाणी आलो होतो, पण ते साधारण एक मला वाटतं एक दीड वर्षापूर्वी आलो होतो. आणि आता कसे उत्सवाचे दिवस सुरू होत होतात, म्हणजे कसं जन्माष्टमी आहे, नंतर गणपती आहे, नंतर नवरात्री आहे, नंतर दिवाळी आहे, म्हणजे कसं लाईनीमध्ये आपले उत्सव सुरूच होणार आणि कसं अशा वेळेला अशा गोष्टींचा उपयोग असेल. तर व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हेच ते साई गणेश हँडीक्राफ्ट आहे ज्या ठिकाणी आता आपण चाललोय.
हे जे शॉप आहे ते panjarpoleच्या फर्स्ट लेनमध्ये आहे. वेस्टर्न रेल्वेचं चर्नी रोड स्टेशन इथून जवळ आहे आणि सेंट्रल रेल्वेचं सँडहर्स्ट रोड. तिथून ते साधारण 15 मिनिटं हे वॉकिंग डिस्टन्स आहे. पण दोन्ही स्टेशनवरून इथे शेअरिंग टॅक्सी तुम्हाला अवेलेबल आहे.
नमस्कार राहुल.
नमस्कार, मी बरं आहे, तुम्ही कसे आहेत?
हा, कसं आहे, बरं आहेस ना? हा, मी पण मस्त. साधारण मला वाटते मी 1-1.5 वर्षाच्या नंतर तुझ्याकडे पुन्हा एकदा आलो आहे.
हो
कसं आहे, आता लाईनीमध्ये सर्व आपले उत्सव सुरू होते, तर म्हटलं काहीतरी तुझ्याकडे नक्कीच आलेलं असणार आहे.
हो, आलाय ना.
समजा आजच्या दिवशी समजा कोणी खरेदीला आलं साई गणेश हँडीक्राफ्टमध्ये, तर त्याला काय काय खरेदी करता येईल?
आपल्याकडे white metal, पित्तल आणि ब्लॅक मेटलमध्ये खूप वस्तू आहे. पूजेचं सामान आहे, ब्रासची मूर्ती आहे, व्हाईट मेटलमध्ये मूर्ती आहे, समय आहे, जन्माष्टमीचे झुले आहेत, पूजाचे लोटे आहेत. आपल्याकडे ते ट्रेंडिंग चावी दिवा आहे ते पण आलं आहे, अखंड लॅम्प आला आहे, मग पूजेची ताट पण आहे आपल्याकडे, चौरंग आहे मोठी मोठी आणि खूप वस्तू आहे, दाखवतो तुम्हाला.
ओके, सर्वात महत्त्वाचा गोष्ट ज्यांना लोकांना उत्सुकता असते, तुझ्याकडे एवढ्या गोष्टी आहेत ज्या म्हणजे ऑलमोस्ट डेलीच्या यूजच्याच आहेत, पण त्याची प्राइसिंग म्हणजे कुठून सुरुवात होते तरी पण?
हो, आपली 14 रुपयेपासून वाटी स्टार्ट होते,
म्हणजे तुझ्याकडे जर कोण आलं तर होलसेलनी पण मिळून जाईल आणि सिंगल पीस पण मिळून जाईल.
सिंगल पीस पण भेटणार तुम्हाला.
ओके, ठीक आहे, चालेल, बघूया आपण.
आता तुम्हाला मी वस्तू आणि त्याच्या किमती पण सांगतोय. हे बघा, आता हे 14 रुपयेपासून जे वाटी आहेत ना, होलसेलमध्ये घेतलं तर 14 रुपये आणि 12च्या खालती घेतलं पीस तर रिटेलमध्ये 20 रुपये, असं सगळ्या प्रॉडक्टला आहे.
असं कुठे जनरली नाही बघायला भेटत असे रेट
हो,
हा, म्हणजे हे बघा, ही अशा प्रकारची वाटी आहे, ही व्हाईट मेटलमध्ये, हिची डिझाईन वगैरे आपण बघू शकतो.
प्रॉपर सांगितलेले.
इथे डायरेक्ट लिहिलेलं आहे, होलसेलने जर तुम्ही घेतलं तर ही वाटी 14 रुपयाला पडणार, सिंगल पीस घेतलं तर ही वाटी 20 रुपयाला मिळणार आणि तुमच्याकडे जर कोणतेही घेतले तरी 12 पीस कमीत कमी होलसेलसाठी घ्यावे लागणार अशा प्रकारचे.
हां, हो, 12 पीस, मिनिमम 12 पीस.
ओके, बघूया आपण पुढचं कसं काय आहे ते.
आता हे बघा, वाटीमध्ये पण खूप डिझाईन्स आहे आपल्याकडे.
हां.
आणि हे बघा चौरंग आहे, हे 2 बाय 2 आहे, असं मॅक्स साईज याच्या 18 बाय 18 चौरंग आहे, एकदम मोठी साईज, 4,500ची आहे, एकदम मोठी हेवी साईज,
अच्छा, ओके. म्हणजे तुमच्याकडे देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी, छोट्या मूर्ती ठेवण्यासाठी हा छोटा चौरंग पण आहे.
2 बाय 2 साईज आहे.
अच्छा, आणि ह्याची काय किंमत आहे?
हे होलसेलमध्ये घेतलं 33,
अच्छा, 33 रुपये म्हणजे. आणि रिटेलमध्ये जर घेतला तर कोणी 50 रुपयाला.
50.
ओके. आणि असं म्हणजे रिटेलमध्ये सिंगल पीस 50 रुपयापासून 4,500पर्यंत तुमच्याकडे अवेलेबल.
हा, 4.5ची मोठी आहे एकदम, 18 बाय
मोठावाला
हां
18.
जो पूजे बीजेला आपण वापरतो ना तसा वाला.
हा तसं वाला.
हां, मस्त.
आता हे बघा, हे चौकी झाली. आता हे पाटला बघा,
हा,
हां
हे बघा, हे पण याच्यावर पण लिहिलं आहे 130चं आहे.
हां, होलसेलने घेतला तर 130, सिंगल पीस घेतला तर 195.
हा
ॲक्च्युली असं खरंच कुठे बघायला मिळत नाही, कारण कसं लोक म्हणजे जास्त करून ठेवत नाहीत, कारण कसं त्यांचा प्राईसचा त्यांचा ठाव ठिकाणा नसतो फिक्स.
हा हा
प्राइस सांगायला पण थोडंसं हे होतं.
हां, असे पण भरपूर असतात जिथे लोक प्राईस पण सांगत नाही. तू तर होलसेल रिटेल दोन्ही पण सांगतोयस.
हा हा आपला क्लिअर असतं डायरेक्ट, जे प्राइस आहे तेच आहे.
हां, तर हे बघा या ठिकाणी ते निरंजन आपण बघू शकतो.
हे बघा, हे निरंजन 20 रुपीजपासून स्टार्ट होणार.
निरंजनची
हे छान वाटते
हे नवीन आलंय कमल दिवा.
हां, ॲक्च्युली त्याची डिझाईन पण मस्त वाटते.
हो
आणि बघा इथे एवढ्या प्रकारचे निरंजन आहे, म्हणजे मी साधारण इथे बघतोय कुठला 45 रुपयाला आहे, कुठला 30 रुपयाला आहे.
हे समईसारखा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जबरदस्त वाटतंय, म्हणजे छोटंसं आहे, समईचं रूप दिलेलं आहे आणि 100 रुपये रिटेल, होलसेलने घेतलं तर 67 रुपये. अरे मित्रा, म्हणजे तुझ्याकडे असे पण भरपूर असतील ना जे दुकानदार तुझ्याकडे येऊन ते स्वतः विकत असतील, मग त्यांच्यासाठी कसं काय असेल, म्हणजे काही?
हा, दुकानदार पण येतात आपल्याकडे होलसेल, त्यांच्यासाठी ओनली होलसेल.
ओके, म्हणजे ते होलसेलने किती पीस तुझ्याकडनं घेऊ शकतात असं?
अगर व्हेरायटी घेतले तर मिनिमम 6 पीस असतं त्यांच्यासाठी दुकान, बट व्हेरायटी पाहिजे त्याच्यामध्ये.
ओके.
असं नाही की 2-4 दिवे घेतले, ते पूर्ण व्हेरायटी एक रेंज ठेवलात की 6-6 पीस पण देतो मी त्यांना.
अच्छा, हां हां हां, तसं पण कसं कोणी पण दुकानदार येतो ते शेवटी ते व्हरायटीच्या तयारीत शेवटी येणार आहे तो.
हो,
हां, तर बघा इथे आपण बघू शकतो म्हणजे
हे बघा, हे सॉलिडवाला आहे मोर दिया, मिनी समय बोलतात, निरंजन.
हां, वरती मोराचा पण आहे वरती.
हा
आणि इथे आता मी बघतोय हे म्हणजे ब्रासमध्ये येणार ना, पितळमध्ये?
हो, ब्रास.
अच्छा, हे बघा इथे आपण बघू शकतोय चावीवाला दिया, ट्रेंडिंग.
हे ट्रेंडिंग चावीवाला दिया.
आणि सर्वात महत्त्वाचं मला हे बघा, हे तर मी आजपर्यंत बघितलेलं, पण ही गोष्ट मी आजपर्यंत कधी बघितली नाही. अरे राहुल, हे वरती काढून दाखव ना.
हे बघा, हे अखंड लॅम्प आहे, ह्याच्यामध्ये बघ बोरोसिलचा ग्लास आहे, कंपनीचा ग्लास.
हां, चांगल्यातली.
हे पण तेच चावीवाला, हे 450च आहे. हा हा, थांबा,
अच्छा, हा जरा हातामध्ये घेतो. तर हा बघा अशा प्रकारे आहे, हा मस्त वाटतो एकदम. आणि चावीवाला आहे. आणि बघा अशा प्रकारचा एक चावीवाला आहे, म्हणजे दोन प्रकारचे आहेत. ह्याची किंमत काय म्हणाला तू?
हे 450 होलसेल,
अच्छा, 450 होलसेल. आणि रिटेलने घ्यायचं झालं तर 670.
670.
अच्छा, बघा 670 रुपयाला या ठिकाणी आहे चावीवाला दिया. आणि मला दोन्ही पॅटर्नमधला हा पॅटर्न सर्वात जास्त आवडला.
हा वाला पण आहे, व्हाईट मेटल मध्ये पण आहे.
हे बघा, हे व्हाईट मेटलचं आहे, हे आपला 215 होलसेल रेट.
अच्छा अच्छा, हा फक्त 215 रुपये. हे बघा इथून मस्त वाफ वगैरे बाहेर जाण्यासाठी या ठिकाणी जागा आहे.
हा डिझाईन आहे पण, हे बघा आतमध्ये पण डिझाईन.
हां, मस्त. म्हणजे इथे पितळमध्ये आणि व्हाईट मेटलमध्ये दोन्ही पण व्हरायटी आहे. आणि ते लोटे आहेत ना पितळेचे?
हे पितलचे लोटे आहे.
हां,
हे बघा, घंटी पण आहे,
मग ह्यात मोठावाला पण हे मिळेल ना?
लोटा आहे ना, साईजेस आहे. हे बघा मूर्ती,
अच्छा, म्हणजे छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सगळी साईज आपल्याला या ठिकाणी मिळणार. आणि बघा ही घंटी बघा
ब्रासची घंटी, सुपर फाईन घंटी आहे.
अरे कसली बघ वाटते ती.
आवाज
मला सांग की समजा इथे कोण आलं, समजा panjarpole च्या फर्स्ट लेनमध्ये तुझ्या साई गणेश हँडीक्राफ्टमध्ये कोणी आलं तर शॉपचं टायमिंग काय आहे?
हा, शॉपचं टायमिंग 10 AM to 7 PM असतो आपला आणि संडे क्लोज असतो आपलं शॉप.
हां, तेच विचारणार होतो, रविवारी बंद.
पण आता काय सीझनचा टाइम आहे ना, म्हणून संडे पण ओपन ठेवला आहे आम्ही.
हां, आणि डिलिव्हरीचा काही ऑप्शन असतो का तुमच्याकडनं?
डिलिव्हरी असतो ऑप्शन आपल्याकडे,
मग तरी कुठपर्यंत जाते डिलिव्हरी?
ऑल ओव्हर इंडिया.
अच्छा, संपूर्ण भारतामध्ये. म्हणजे कोणी जर सिंगल पीस घेतलं तरी डिलिव्हरी होते?
हां, पॅन इंडिया. हा, डिलिव्हरी करतात, पोस्टने जातात किंवा कुरिअर सर्व्हिस पण असतात.
ओके. आणि या सगळ्याची मॅन्युफॅक्चरिंग तुमच्या स्वतःचीच आहे ना?
आमचेच आहे.
ओके, ठीक आहे.
हे बघा, आपल्याकडे व्हाईट मेटलमध्ये लोटे पण आहे, 140 रुपीजपासून स्टार्ट होणार.
ओके, आणि त्याची डिझाईन जबरदस्त वाटते.
ह्याच्यामध्ये अष्टविनायक गणपती असतात त्याच्यामध्ये.
हां
त्याच्यामध्ये सायझेस भेटणार आहे. बघा, कामधेनूची पण मूर्ती आहे आपल्याकडे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण सायझेस आहे.
हां, हल्ली घरी वगैरे जास्त ठेवतात लोक.
हो, घरी ठेवतात. हे बघा, समय आहे, हे 8 इंचची समय आहे, 890 जोडी फॉर रिटेल.
अच्छा, आणि समय तरी तुमच्याकडे मोठ्या साईजमध्ये पण मिळून जातात ना?
हा, मोठे सायझेस पण आहे माझ्याकडे, 4 फूट पर्यंत येतात समय. हे 8 इंची आहे.
अच्छा अच्छा, मस्त.
हा, आता हे बघा, जन्माष्टमीचे झुले,
हां, ह्याची आता सध्या खूप गरज आहे.
खूप खूप. ह्याच्यामध्ये पण 7 सायझेस अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, 7 साईज म्हणजे छोट्यापासून मोठ्या मूर्तीपर्यंत काही ठेवू शकतो.
7. हे लहान आहे, ह्याच्यापेक्षा सगळे मोठे सायझेस आहे.
ओके, मस्त.
हा, हे बघा, हत्ती पण आहे, गजलक्ष्मी, मोठी साईज आहे.
हां,
याच्यामध्ये लहान पण साईज येणार.
हत्ती ॲक्च्युली लोक ॲज अ डेकोरेशन म्हणून पण ठेवत असतात.
हा, लकसाठी ठेवतात.
हां, म्हणजे TV युनिटच्या इथे वगैरे ठेवणं वगैरे तसं गोष्टी.
हा, हे बघा, व्हाईट मेटलमध्ये पण मूर्ती येणार. हे 250ची आहे लहान गणपती.
वाव, हां, मस्त वाटतंय छोटा गणपती
छान वाटते.
ह्याच्यामध्ये पण मोठे सायझेस आहेत, 4 फूट पर्यंत येतात आपल्याकडे.
व्हाईट मेटलमध्ये. आणि ही बघा, ही जी मित्र मित्र पकड ना, <laughs> खूप जड आहे, खूप जड आहे.
हे पितल आहे, सुपर फाईन पितल आहे.
हां, मस्त वाटते ॲक्च्युली. हां, आणि त्याचं ॲक्च्युली कोरीव काम केलं आहे ना, जबरदस्त वाटतं एकदम. आणि मल्हार रूपामध्ये या ठिकाणी फेट आहे गणपतीला.
हे बघा, लहानवाली पण पीस बघा, त्याच्यामध्ये पण खूप डिटेलिंग आहे. हे सुपर फाईन पितल बोलतात त्याला.
अच्छा, सुपर फाईन.
हे बघा, डिटेलिंग बघा.
हां, मस्त.
हे बघा.
हां, महत्त्वाचं काय माहिती आहे की कुठल्याही मूर्तीची बॅक साईड आहे ना, ती तेवढी कोरीव नसते, पण बॅक साईड कोरीव आहे म्हणजे विचार करा या मूर्तीमध्ये किती काम केलं आहे ते, जबरदस्त वाटतंय.
हा, ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप मूर्ती आहे.
ओके, मूर्ती आपण पुढे बघणारच आहेत. मूर्ती यांच्याकडे भरपूर सारे आहेत. एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न की म्हणजे माझ्याही मनामध्ये कधी पण येईल आणि कोणाच्याही येईल, कसं असतं की चांदी दिसायला सेम तशी आहे, आणि मग चांदी आणि white metal या दोघांमधला डिफरन्स का सांगू शकतो तू?
हे बघा, चांदी खूप महाग आहे आणि white metal स्वस्त असतो. आणि चांदी काळा पडतो, white metal काळा नाही पडणार.
ओके, म्हणजे किती वर्ष जरी आपण,
लाईफ टाईम असतो, white metal काळा नाही पडणार आणि वॉशेबल पण असतो आपला आयटम.
अच्छा, मग ते आपण वॉश करताना आपण ते,
जेवढा तुम्ही मेंटेन करणार तेवढा तो लाईफ टाईम राहणार.
हां, मग ते कसं वॉश करताना कात्या वगैरे ते तसे रॅशेस वगैरे?
काय नाही, नॉर्मल वॉटरने वॉश करायचा, सर्फ लावला तर अजून चांगला शाईन येईल.
अच्छा, मस्त. हा ॲक्च्युली
म्हणजे नॉर्मली वॉश करायचं, जास्त काही नाही.
नॉर्मली काय पितांबरी हे काय नाही,
काय नाही,
हां, म्हणजे कसं शेवटी चांदीपेक्षा हे घेतलेलं बरं, कारण चांदी तशी महाग पण आणि
घासायची गरज नाही.
महाग पण आहे.
काळी पण पडते.
हा, आता हे बघा, आपण ताट बघूया.
हां, मस्त.
आता पूजेसाठी लागणार आहे ताट. याच्यामध्ये आपल्याकडे बघा 5 डिझाईन आहे, सगळ्या डिझाईनमध्ये 5-5 साईजेस आहे. जसे ही पूजा थाली पण आहे, याच्यामध्ये पण साईज आहे.
हां,
हे बघा, हे पण इकडे पण रेट लिहिलेलं आहे. आता हे बघा, हे साईज 79चे होलसेल रेट आणि रिटेल रेट 120.
ओके.
हे सगळ्या साईजेसवर लिहिलं आहे बघा आम्ही.
हां, म्हणजे जर तुम्ही या शॉपमध्ये आलात तर तुम्हाला ॲक्च्युली राहुलला विचारायची गरज पण लागणार नाही.
हा डायरेक्ट.
हां, इथे समोरासमोर जे काय आहे ते लिहिलं आहे, म्हणजे अशी डिझाईन, त्याच्यामध्ये 0 नंबर, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर.
आता हे सगळ्या 2 नंबर साईजेस आहे, म्हणजे 79 आणि 120.
अच्छा, ही 79 रुपीज आणि ही 135 रुपये. आणि हे बघा इथे ही वाली पण डिझाईन वाली मस्त वाटते, म्हणजे कसं आहे.
हे बघा, जसं हे 2 नंबर साईज आहे 172 होलसेल रेट आणि एक पीस घेतला तर 260.
ओके. अच्छा, 260 रुपये आणि एकदम मस्त वाटते.
हा
मध्ये बघा ओम आहे, कलश वगैरे सगळ्या डिझाईन आहेत आणि ह्याच्यात आतमध्ये इन्क्लूड वाट्या वगैरे आहेत. अरे म्हणजे मगाशी जे दाखवलंस ते सिंगल सिंगल पीस ते हे होते आणि या ताटेमध्ये ते इन्क्लूडच आहेत.
हे ना तुम्ही पण कस्टमाइज करू शकतात. आता कोणाचा बजेट कमी असतो, कोणाचा जास्त असतो, तर हे एक ताट घेऊन इकडे जे पण आयटम आवडला ते पण टाकू शकता.
हां, तेच बोलणार होतो मगाशी, तेच बोललो.
लोटे, समय. आता तुम्ही बिलीव्ह नाही करणार, आमची हे मूर्ती आहे ना 7 वर्ष झाली स्थापित केलेली मूर्ती आहे. हे बघा, हे काळी नाही पण पडली आतापर्यंत आणि ओपन एअरमध्येच ठेवतात आम्ही.
हां, म्हणजे ॲक्च्युली ती बघून वाटणार पण नाही की तुमची पूजेची मूर्ती आहे, कारण बाकीच्या कम्पॅरिझनला ते सेम शाईनच त्या ठिकाणी वाटते.
हा पूजेची हा सेम सेम. हे फक्त 1-1.5 महिन्याने एकदा आम्ही साफ करतात आणि असंच राहतात, काय मेंटेनन्स करायची गरज नाही याच्यात.
हां, आणि बघा या ठिकाणी अशा प्रकारच्या भरपूर सारे मूर्त्या आहेत. हे बघा इथे दगडूशेठची मूर्ती आहे आणि वेगळ्या वेगळ्या.
हे बघा, आम्ही रेट लिहिलंच आहे सगळ्या प्रोडक्ट्सवर आम्ही
हां, हे जे रेट लिहिलेले आहेत तिकडले रेट आहेत ते रिटेलवाले रेट आहेत ना हे?
हे रिटेलवाले रेट आहे आणि जर होलसेलर आला आणि क्वांटिटीमध्ये घेतला तर त्याच्यासाठी आम्ही रेट दुसरा लावणार.
अच्छा. हां, आणि इथे बघा इथे सर्वात महत्त्वाचं दाखवायचं म्हणजे ही गणपतीची मूर्ती खूप मोठी मूर्ती आहे. राहुल मला सांग की या गणपतीचं वजन किती असेल तरी?
हे 20 kg असेल, 36 inch आहे.
अच्छा, 20 kg. हां
हा 35,500ची मूर्ती आहे.
हां.
हे बघा, 18 बाय 18 चौकी, ही चौथी मोठी चौकी,
अच्छा, हां, कुठल्याही म्हणजे गणपतीसाठी वगैरे घरच्या गणपतीला वगैरे आपण यूज करू शकतो. आणि मूर्ती आहे ना एकदम जबरदस्त वाटते, मोठी आहे, भारी.
एकदम शाईन आहे मूर्ती.
हां
आता तुमचे जे काही बी कस्टमर येणार आणि तुमचं नाव घेणार तर त्यांना मी हे मूर्तीवर फक्त 5% डिस्काउंट देणार त्यांना.
हां. अच्छा, तरी बघा ही अशा प्रकारची मूर्ती आहे, म्हणजे कशी एखाद्याच्या कोणाच्या मंदिरामध्ये वगैरे गरज असते.
हॉटेलमध्ये पण ठेवतात, इव्हेंट्स असतात, फंक्शन हॉलमध्ये असतात.
हां, हॉटेलच्या, बरोबर बरोबर. हां हां
आता आपल्याकडे बघा एवढी व्हरायटी आहे, बट ते तुम्हाला दाखवू शकत पॉसिबल नाही, म्हणून मी काय व्हरायटीकडे पित्तलची मूर्ती ते ठेवले टेबलवर.
हां.
हे बघा तुम्हाला दाखवतो.
ॲक्च्युली या मूर्त्या खूप जबरदस्त आहे, या मूर्तींचं वर्क पण भारी आहे एकदम.
हा जसं हे बघा हनुमान वर्क बघा.
हां, भावाने पहिली मूर्ती बजरंगबलीची घेतली.
हा
बजरंगबलीचा मी खूप मोठा भक्त आहे. आणि बघा इथे आपण बघू शकतो बजरंगबलीच्या मूर्तीमध्ये कोरीव काम खूप छान आहे. आणि ॲक्च्युली छोट्या मूर्तीमध्ये जेव्हा चेहरा जेव्हा खूप सुंदर असतो ना तेव्हा ती मूर्ती भारीच असते.
कारीगर.
लावलं पण खूप भारी.
हां, म्हणजे कुठली आवडेल नाही कुठली असं आहे.
हा हे बघा लक्ष्मी गणेश सरस्वती.
हां
हे बघा ना, लहान मध्ये पण केवढा वर्क असतो.
हां, मस्त वाटतंय.
हे सुपर फाईन आहे पितल.
हां,
आता हे बघा बालगोपाल, आता जन्माष्टमी जवळ येणार आहे बघा, माखनचोर बालगोपाल.
वा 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 वा, श्रीकृष्णाचा चेहरा आपण बघू शकतो, खूप मस्त वाटतंय.
हा हे बघा,
या बाजूला मटकी आहे म्हणजे दही खाताना आणि भारी वाटतं. आणि या साईडला इथे आपण बघू शकतो ना, हा मोठा
मोठा आहे,
तो मला जास्त आवडलाय.
श्रीकृष्ण आहे.
तर एकदम बेबी फेस आहे बघा, असं वाटणार रिअल आहे एकदम.
हा, धनश्रीला ही मूर्ती ॲक्च्युली खूप आवडली. हा, भारी.
आता हे बघा श्रावणचा महिना स्टार्ट होणार आहे बघा.
ही मूर्ती मला खूप आवडली. या मूर्तीचं तुम्हाला मी सांगतो, ही मूर्ती शंकराची पिंड दाखवलेली आहे, म्हणजे इथे शंकराची पिंड आहे, मागच्या बाजूला इथे महादेव प्रसन्न झालेले आहेत, वरती इथे नाग आहे. नागाचं तुम्हाला बॅक साईडने वर्क दाखवतो. हा बघा, नाग आणि ॲक्च्युली मूव्ह आला आहे, म्हणजे काढून घालू आपण शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण या पिंडीला अभिषेक घालणार ना, तर त्याचं जेव्हा पाणी इथून निघते ना, ते या गोमुखातून बाहेर निघते. जबरदस्त कॉन्सेप्ट आहे या मूर्तीची आणि मला खूप आवडली. भारी.
ह्यात पण साईज वगैरे मिळतील?
सायझेस आहे सगळ्या मूर्तीमध्ये. आता गणपतीमध्ये 200 व्हेरायटी असणार आपल्याकडे.
अच्छा.
हा, आता हे शिवलिंगमध्ये पण 10-15 सायझेस आहे.
काय बोलतो? हा, आता सर्वात
सगळ्या मूर्तीमध्ये तुम्हाला सायझेस भेटणार.
साईज.
जसा बालगोपाल आहे त्याच्यामध्ये 5 सायझेस आहे, वेगवेगळ्या डिझाईन्स पण आहे.
ओके. अच्छा.
आता सगळं लावू नाही शकत ना इकडे टेबलावर.
हा,
हा, आता ही मूर्ती आपण बघूया अजून पुढच्या पण. पण एक प्रश्न अजून विचारायला लागतो म्हणजे की समजा कोणी आलं तर या पितळेच्या मूर्त्या कसं काय किलोवरती वगैरे असते काय?
हे होलसेलवाले येतात ना, त्यांच्यासाठी केजीवर असतो आपला रेट.
ओके.
हा
आणि जर कोणाला सिंगल पीस घ्यायचं असेल तर ते घेऊ शकतात ना, मग कसं काय?
हा, ते पीसवर तुम्हाला जे रेट लागेल ते देणार तुम्हाला.
ओके. तरी बघा इथे पुढे आपण पुन्हा एकदा कंटिन्यू करतोय. या ठिकाणी भगवान विष्णू आहेत, जे उभी मूर्ती आहे या ठिकाणी.
हा उभी मूर्ती आहे बघा.
आणि हा खूप मस्त वाटतं. आणि बॅक साईडला ती बसलेली आहे ना.
हा हे बघा बसलेले, हे स्लीपिंग, हे बघा,
हा, हे बघा सेम मूर्ती या ठिकाणी बसलेली आहे.
हे बघा शाईन बघा.
मोठी साईज आहे.
हा, या मूर्तीचं काम आपण बघू शकतो, एकदम जबरदस्त वाटतंय, भारी. पितळेच्या मूर्त्यांना ॲक्च्युली बघायची मजाच वेगळी असते.
मस्त.
हा हा, या ठिकाणी बघू शकतो आपण
इकडे स्वामी पण आहे.
स्वामी समर्थ पण ह्याच्यामध्ये स्वामी समर्थ मध्ये पण सायझेस आहे, लहान सायझेस पण आहे.
स्वामी समर्थांची मूर्ती आहे. आणि हा, तरी बघा इथे आपण बघू शकतो फक्त गणपती बाप्पा जरी बघितले ना तरी भरपूर सारे दिसत आहेत.
तरी किती प्रकार
म्हणजे बघा इथे छोटी मूर्ती आहे, मग बॅक साईडला अजून मोठी आहे.
आहे इथे पण छोट्या छोट्या पण आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या अयोध्येमधील श्री प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे ना, जी गाभाऱ्यामधली, एक नंबर काम वाटतं हिचं, भारी. तसं बघायला गेलं तर इकडे मला आवडलेल्या मूर्त्या ते भरपूर आहेत, पण त्याच्यामधलेच मला एक दोन सांगायच्या मूर्त्या त्या म्हणजे ही शंकराची पिंडी होती ते एक मला आवडली, ही प्रभू श्रीरामाची आवडली, आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे ही बजरंगबलीची छोटीवाली मूर्ती, भारी.
रामाची. तो कलश पण खूप छान वाटतो.
हे बघा हे कलश पण आहे, हे बघा हत्ती आहे, लक्ष्मी गणेश आहे, आपल्याकडे अशोक स्तंभ पण आहे बघा, ह्याच्या पण काम आहे.
अरे कलशचं काम बघ, हा कलशचं कोरीव काम भारी. हा, ॲक्च्युली नॉर्मली लाकडामध्ये लोक कशी ॲज अ TV unit वगैरे डेकोरेशन म्हणून ठेवतात, इथे पितळेमध्ये आहे.
हा हे पित्तलचा कसा ऑफिसमध्ये ठेवू शकतात.
हा, तर हे बघा या ठिकाणी इथे गणपती बाप्पाची मूर्ती पण आहे, खूप सुंदर आहे आणि मोठी आहे, मस्त वाटत ॲक्च्युली इकडे. आणि खूप सारे देवदेवता पण आहेत या ठिकाणी. तुला या ठिकाणी ॲक्च्युली कुठली मूर्ती आवडली?
मला माहितीच आहे, ही वाली जास्त आवडली.
ते आल्यापासून बघत होतीस.
<laughs> आणि ही श्रीरामची.
हे बघा, जन्माष्टमीचा सण जवळ आलाय म्हणून मी व्हाईट मेटलचा झुले आणलाय आहे. ते कधी काळा नाही पडणार आणि वन टाइमच आहे इन्व्हेस्टमेंट.
ओके.
हा, हे बघा, हे 570चं झुलं आहे.
अच्छा, 570 रुपये.
हा, ह्याच्यामध्ये पण हे बघा 7 साईजेस आहे आपल्याकडे. हे बघा, 570चं आहे, 570चं आहे, 840चं आहे, 1110चं आहे, असं साईजेस आहे.
ओके.
आणि हे मोठावाला एकदम जम्बो 7500चं आहे. हा,
अच्छा, पण ॲक्च्युली ह्याचं हे एक चांगलं आहे की तू म्हणाला की ते white metal कधी काळा नाही पडत.
काळा नाही पडणार, वन टाइमच आहे इन्व्हेस्टमेंट.
म्हणजे हां, तेच म्हणत होतो, म्हणजे तुम्ही प्रत्येक वर्षाच्या,
हे बघा, ह्याच्यामध्ये आम्ही सियासन वेल्वेटचं लावलंय.
अच्छा, प्रत्येक वर्षाच्या तुम्ही जन्माष्टमीला हा सेम झुला तुम्ही यूज करू शकतात.
हा, आता व्हाईट मेटलचा झुला आहे ना, त्याचं कॉम्बिनेशन पित्तलचा बालगोपाल तुम्हाला दाखवतो.
आणि हां
हे बघा, हे 350चं आहे. हे बघा, ह्याच्या फिनिशिंग बघा, डिटेलिंग, सुपर फाईन बालगोपाल.
हां, ॲक्च्युली मूर्ती ही खूप छोटीवाली मूर्ती आहे ही श्रीकृष्णाची, पण हिचं आपण रूप बघू शकतो. जेव्हा छोट्या मूर्तीला जेव्हा रूप असते ना, तेव्हा ती मूर्ती भारीच असते. आणि ही अशा प्रकारे इथे छोटी साईज आहे, त्याच्या बदला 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 अशी मोठी साईज आहे या ठिकाणी.
4 साईजेस आहे.
आणि मोठी साईज पण खूप एकदम मस्त वाटते.
हे बघा, झुलेमध्ये ना व्हाईट झुला आणि पित्तल बालगोपालचं कॉम्बिनेशन एकदम चांगलं असतं.
अरे भाई, एक नंबर वाटते. आणि ॲक्च्युली त्या झुल्याला तो छोटावाला श्रीकृष्ण मॅचिंग पण मस्त करतोय.
हा, हे 2 साईजमध्ये बसणार, हे मोठ्या साईजसाठी आहे.
हां, भारी.
आता मी तुम्हाला झुलेचा आहे ना रिटेल रेट सांगितलं, होलसेल रेटसाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा.
ओके, म्हणजे जर कोणाला बिझनेसच्या दृष्टीने वगैरे जर यायचं असेल तर पैसे अजून थोडे कमी होऊन जातील.
कमी होणार.
ओके.
आता हे बघा, मी व्हाईट मेटलची समय दाखवतो तुम्हाला. हे बघा, याची रिटेल रेट आहे 890 जोडी.
अच्छा, जोडी.
जोडी. याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप साईजेस 4 फूट पर्यंत येतात समय. आता हे पण तुम्हाला होलसेलसाठी पाहिजे तर ह्याचा पण रेट दुसरा रेट आहे, वेगळा रेट आहे.
ओके, समय. अच्छा, म्हणजे ज्याला कोणाला जर जास्तच माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं किंवा इथे शॉपवरती या.
दुकानासाठी पाहिजे किंवा होलसेलसाठी,
हां, किंवा गिफ्टिंगसाठी वगैरे काही ना काही ऑप्शन असतात.
हा क्वांटिटी पाहिजे तर त्याचा वेगळा रेट आहे.
ओके, मस्त. ॲक्च्युली तुझ्या शॉपमध्ये येऊन म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की 1.5 वर्षापूर्वी मी साधारण इथे आलो होतो, पण तेव्हाची आणि आताची जी व्हरायटी होती ती जमीन आसमानचा फरक होता.
हा, खूप व्हरायटी वाढल्यात आपल्याकडे.
हां, म्हणजे तेव्हा होतीच, पण आता तर खूप जास्त होती. आणि शेवटी पितळ, white metal याच्यामध्ये तू जास्तीत जास्त गोष्टी दाखवल्यास. I hope की ही व्हिडिओ आपली जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोक या साई गणेश हँडीक्राफ्टच्या इकडे व्हिजिट करतील.
Okay, thank you.
Thank you. चल बाय. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती साई गणेश हँडीक्राफ्टला, जे panjarpole मधील फर्स्ट लेनमध्ये आहे, ज्या ठिकाणी आपण ब्रास, white metal आणि ब्लॅक मेटलच्या सगळे पूजेचे साहित्य, मूर्त्या आणि बाकीच्या डेली यूजच्या वस्तू पाहिल्या. म्हणजे त्याची सुरुवात होते 14 रुपयापासून आणि इतर जे होते ते किलोच्या भावाने वगैरे या ठिकाणी मिळत होते. यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. अनेक दुकानदार ते या ठिकाणी घेऊन ते त्यांचा बिझनेस करत असतात. आपल्याला या ठिकाणी होलसेल आणि रिटेल म्हणजे सिंगल पीस पण आपण या ठिकाणावरून घेऊ शकतो. अप्रतिम या ठिकाणी व्हरायटी होती आणि मूर्त्या ज्या होत्या ना भाई, ही आवडू की ती आवडेल असेच या ठिकाणी चालू होतं.
खूप छान.
म्हणजे नॉर्मली आम्हाला मूर्ती घ्यायची नव्हती, पण तरी पण मी उगाच चूज करत होतो की अरे ही मस्त आहे, ही मस्त आहे, ही मस्त आहे. तर इथे तुम्ही नक्की भेट देऊ शकतात. टायमिंग कसं यायचं याबद्दल सर्व या गोष्टी या व्हिडिओच्या मार्फत दिलेल्या आहेत. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.